येत्या 10 तारखेला maharashtra राज्याचे बजेट अधिवेशन येत आहे. थोड्या दिवसाआधी केंद्र शासनाचे बजेट अधिवेशन आले आणि बजेट अधिवेशन आल्यानंतर या देशातील शेतकरी आणि कामगार वर्गाने मोठ्या आशा केंद्र सरकारवर ठेवल्या होत्या, परंतु त्यांच्या तोंडाला पाणी पुसल्यासारखं केंद्र शासनाने केलेलं आहे. येत्या 10 तारखेला राज्याचे बजेट अधिवेशन आहे. maharashtraतील कामगारांच्या आशा या राज्य शासनाच्या बजेटवर लागलेल्या आहेत आणि सर्वांना आशा आहे व विश्वास पण आहे की या राज्यातील शेतकरी, शेतमजूर किंवा कामगार वर्गाकरता राज्य सरकार काहीतरी तोडगा काढेल. थोडे दिवस आधी आशा वर्कर यांना मानधन वाढ थोड्या प्रमाणामध्ये दिली, परंतु दर महिन्याला मोबदला देण्याचे टाळून 3-3, 4-4 महिन्याने आशा वर्कर यांना व गटप्रवर्तक यांना मोबदला देण्यात येत आहे. आमची राज्य किंवा केंद्र शासनाला हीच विनंती आहे, आशा वर्कर किंवा गटप्रवर्तक या आरोग्य क्षेत्रातील महत्त्वाच्या दुवा असून आरोग्य क्षेत्राचे महत्त्वाचे काम त्या करीत असतात. त्यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा देऊन त्यांना किमान 26,000 रुपये वेतन देण्यात यावे अशी आमची मागणी आहे. परंतु शासन त्याकडे दुर्लक्ष करत आहे. महत्त्वाचे काम करून सुद्धा त्यांना अल्प मोबदल्यामध्ये काम करावे लागत आहे. मुलांचे शिक्षण, आरोग्य, इतर खर्च त्यांना भागवणे फार कठीण होत आहे. अचानकपणे अपंगत्व आल्यास या अचानक मृत्यू झाल्यास आधी पुरेसा मोबदला प्रपंच चालवण्याकरता मिळत नसल्यानंतर त्यांच्या पुढच्या भवितव्याच्या किंवा त्यांच्या मुलाबाळांच्या पुढच्या भवितव्याचं काय, असा प्रश्न आमच्यासमोर उभा राहतो. आमची राज्य शासनाला एकच विनंती आहे, आशा वर्कर यांना अपंगत्व आल्यास किंवा अचानक त्यांचा मृत्यू झाल्यास किंवा सेवानिवृत्ती झाल्यास त्यांना 5 लाख रुपये एकमुश्त राशी देऊन पुढील खर्च भागवण्याकरता त्यांना 10,000 रुपये मासिक पेन्शन देण्यात यावे. या दोन्ही गोष्टी आशा वर्कर व गट प्रवर्तक यांच्याकरता लागू असाव्या. सोबतच कंत्राटी तत्वावर असणारे इतर कर्मचाऱ्यांना सेवेमध्ये सामावून घेण्यात आले, त्याचप्रमाणे गटप्रवर्तक यांना सुद्धा कंत्राटी कर्मचाऱ्यांप्रमाणे सेवेमध्ये सामावून घेण्यात यावे, ही आमची प्रमुख मागणी शासनाकडे आहे. आणि यावर शासन योग्य तोडगा काढेल अशी आशा या राज्यातील आशा वर्कर व गटप्रवर्तक यांच्या आहेत. 10 तारखेला येणाऱ्या बजेटमध्ये राज्य सरकार काय निर्णय घेते हे बघणे गरजेचे आहे. अन्यथा शासनाने चुकीची भूमिका घेतल्यास कामगारांना योग्य ते पाऊल उचलावं लागेल, आंदोलनाची भूमिका घ्यावी लागेल, त्यानंतरच काहीतरी तोडगा निघू शकतो असे बोलले जात आहे. धन्यवाद.